सर्वांसाठी घरे या संकल्पनेतून केंद्र सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नगरपंचायत आष्टीतील 267 घरकुल बांधकाम करणाऱ्या लाभार्थ्यांचे अनुदान 20 महिन्यापासून न दिल्याने तसेच शासकीय जागेवर वसलेल्या बेघर नागरिकांच्या जागेची मागणी करूनही त्यांना पट्टे वाटप न केल्याने भाजपाच्या वतीने 8 जुलैला नगरपंचायत कार्यालयासमोर नागरिकांनी लाक्षणिक उपोषण केले आहे. या उपोषणाला भाजपाचे माजी गटनेते अशोक विजयकर, शहराध्यक्ष मनीष ठोंबरे यांनी याबाबत सांगितले की लाभार्थ्यांचे अनुदान मिळावे आणि इंदिरानगर व गणेशपूर बेघरांना पट्टे मिळावे याकरिता 20 ऑक्टोबर 2020 ला आमदार दादाराव केचे यांच्या नेतृत्वात तत्कालीन जिल्हाधिकारी विवेक भीमनवार यांना निवेदन देण्यात आले होते. तसेच वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला, पण कारणे देत वेळ काढू धोरण अवलंबिले गेले. या सर्व गोष्टी विचारात घेऊन लाक्षणिक उपोषण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केले आहे.
आवास योजनेचा लाभ मिळण्याकरिता तत्कालीन फडणवीस सरकारने Maharashtra तील ज्या शासकीय जमिनीवर वस्त्या वसलेल्या आहेत त्यांना शासकीय पट्टे देण्याचा आदेश पारित केला होता. आष्टी शहरामध्ये इंदिरानगर व गणेशपूर या दोन्ही वस्त्या शासकीय जमिनीवर वसलेल्या आहेत. त्या अनुषंगाने शासनाने त्या दोन्हीही प्रभागाच्या मोजण्या केल्या. त्या दोन्ही प्रभागातून जवळपास 200 लोकांनी घरकुलकरिता अर्ज केला आहे. परंतु जे मोजणी झाली त्या मोजणीचा शासकीय महसूल खर्च जो 6,75,000 आहे तो नगरपंचायतने न भरल्यामुळे अजूनपर्यंत मोजणीची कप्रत मिळाली नाही. त्याचमुळे त्या लाभार्थ्यांना घरकुल पट्टे मिळू शकले नाही. ही दिरंगाई जवळपास 2 वर्षापासून सुरू आहे. 2 वर्षापासून तेथील जनता घरकुलच्या प्रतीक्षेत आहे. माझी राज्य शासनास तसेच नगरपंचायतला विनंती आहे की त्यांनी हा जो महसूल खर्च आहे 6,75,000 हा त्वरित भरावा व पट्टे वाटपाची प्रक्रिया सुरू करावी. धन्यवाद.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्वांसाठी घर या संकल्पनेतून या देशामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजना 2014मध्ये लागू केली होती आणि या आष्टी नगरपंचायतमध्ये प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत 267 लाभार्थ्यांच्या घरकुलचे बांधकाम 2019 पासून सुरू झाले. यामध्ये 2 कोटी 67 लक्ष रुपये नगरपंचायत आष्टीला 2019मध्ये प्राप्त झाले होते आणि त्यापोटी या 267 मधून 232 घरकुल लाभार्थ्यांना 1-1 लक्ष रुपयाचे अनुदान नगरपंचायतकडून देण्यात आले. परंतु जवळपास आज 20 महिने लोटून सुद्धा त्यानंतर उर्वरित जे 1.5 लक्ष रुपयाची रक्कम आहे ही 20 महिन्यापासून घरकुल लाभार्थ्यांची थकीत आहे आणि त्याच्याकरता हा या शहरातील घरकुल लाभार्थी अत्यंत चिंताग्रस्त आहे. अनेक लाभार्थ्यांनी कुणी व्याजाने पैसे आणले, कुणी नातेवाईकांकडून पैसे आणले, कुणी दुकानदाराकडून उधार साहित्य आणलं. आज 20 महिने लोटून ते कोणाचे पैसे कसे द्यायचे या चिंतेनं घरकुल लाभार्थी ग्रासला आहे. आणि दुसऱ्या बाजूनं राज्य शासन किंवा इथलं स्थानिक प्रशासन कोणत्याही प्रकारची कारवाई करीत नाही आणि उलट केंद्र शासनाला दोष देऊन आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न हे राज्य शासन आणि इथलं स्थानिक प्रशासन करीत आहे. कारण केंद्र शासनाने निधी दिलाच नाही अशा प्रकारची ही जी राज्य शासनाची किंवा स्थानिक प्रशासनाची जी बोंब आहे ही अत्यंत चुकीची आहे. आमच्याकडे पत्र उपलब्ध आहे. केंद्रीय मंत्री हरदीप सिंगजी पुरी यांनी वेळोवेळी राज्य शासनाला किंवा आपल्या Wardha जिल्ह्यातील जे काही 10,000 घरकुल बांधकाम सुरू होते त्याला वेळोवेळी कसा पैसा दिला याचे आमच्याकडे सर्व हे पत्र रेकॉर्ड प्राप्त आहे. जवळपास 815 कोटी रुपये नुकतेच फेब्रुवारी मार्चमध्ये केंद्र सरकारने दिले, परंतु जाणीवपूर्वक ही योजनाच गुंडाळल्या गेली पाहिजे, केंद्र सरकारला याचं क्रेडिट मिळू नये, केंद्र सरकार बदनाम झालं पाहिजे या दुष्ट हेतूने राज्य शासन विलंबाने म्हाडाला पैसे देत आहे आणि त्याच्यामुळे या शहरातील किंबहुना राज्यातील अनेक घरकुल लाभार्थ्यांचे बांधकाम थांबलेले आहे. हे थांबू नये याच्याकरता लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळावे याकरता राज्य शासनाचा आणि स्थानिक प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याकरता आज आम्ही या शहरातील 267 लाभार्थी आणि दुसऱ्या त्यांच्या हक्काचे पट्टे जे नागरिक शासकीय जागेवर वस्ती करून राहते या दोन्ही मुद्द्याकरता शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याकरता आज आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करीत आहोत.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.